आवळे हे जनरली हिवाळ्यामध्येच मिळतात आणि हिवाळ्यामध्ये आवळे खाल्ल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, तसेच वजनसुद्धा कमी होण्यास मदत होते आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आवळ्यामध्ये असल्यामुळे आपली इम्युनिटीसुद्धा वाढते. तर असा हा आवळा आपण वेगवेगळ्या पद्धतीने सेवन करतो. तर आज आपण आवळ्याच्या 2 चटण्या पाहणार आहोत. ह्या चटणी आपण भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. समजा भाजी कमी असेल तर भाजी म्हणून सुद्धा आपण वापरू शकतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या आपल्या या रेसिपीसाठी आपण इथे घेतलेले आहेत असे मोठ्या साईजचे 10 आवळे. आज आपण या आवळ्यापासून 2 रेसिपी बनवणार आहोत. तर चला लगेच हे आवळे पहिल्यांदा आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवरती एक असं आपण पातेलं ठेवून घेतलं आणि त्या पातेल्यामध्ये तळ बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर त्यावरती आपल्याला एक चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि आपण इथे हे आवळे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्या चाळणीमध्ये आपल्याला हे एक एक करून आवळे असे ठेवून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, इथे आपले हे आवळे असे ठेवून झालेले आहेत. आता आपण गॅस सुरू करून घेऊ आणि वरून असं झाकण ठेवून हे आवळे आपल्याला इथे वाफवून घ्यायचे आहेत. आवळे वाफवण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतात आणि गॅसची फ्लेम म्हणाल तर सुरुवातीला मोठ्या गॅसवरती आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याला उकळी आली की गॅस कमी करून आपल्या लो फ्लेमवरती हे आपल्याला आवळे उकळून घ्यायचे आहेत. मिनिट झालेले आहेत. आता आपण आपले आवळे चेक करू आणि बघा आवळे असे छान असे याला असे भेगा गेलेले आहेत, असे फाटलेले आहेत, म्हणजे आपले आवळे इथे छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे आवळे इथे पूर्णपणे थंड करून घेऊ. बघा, इथे आपले हे आवळे पूर्णपणे गार झालेले आहेत आणि इझिली आता याच्या पाकळ्या निघत आहे. तर सर्व आवळ्यांच्या आपण अशा पहिल्यांदा पाकळ्या काढून घेऊ आणि त्यानंतर त्याच्यापासून ज्या बिया आहेत त्या बिया अशा वेगळ्या करून घेऊ. इझिली बिया निघतात, त्यामुळं अगदी लवकर हे काम होतं. आता आपण सर्व याच्या बिया काढून घेऊ. आणि हे बघा, इथे आपल्या ह्या सगळ्या आवळ्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता यामधून अर्ध्या आवळ्याच्या फोडी मी बाजूला करून घेते. त्यासाठी एक बाऊल घेतलं आणि त्या बाऊलमध्ये आता आपण अर्ध्या फोडी घालून घेऊ. आणि आता ह्या अर्ध्या फोडींची पहिल्यांदा आपण रेसिपी करून घेऊ. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा भरून तेल घालून घेतलं. या रेसिपीसाठी आपल्याला खूप जास्त तेल घालायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी 1 चमचा भरून तेल घातलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण भाजीला फोडणी घालण्यासाठी तेल तापवतो ना, अगदी तसंच तेल आपल्याला इथे तापवून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरीला आपण इथे छान तडतडून घेऊ. सुरुवातीला मोहरी तडतडणे खूप आवश्यक आहे, म्हणजे आपल्या या रेसिपीला खूप छान टेस्ट येईल.
आणि हे बघा, मी मस्त मोहरी तडतडून घेतली आणि छान सुगंध सुटला. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ एक अर्धा चमचा भरून जिरं. जिरंसुद्धा छान आपलं फोडणीमध्ये फुललेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊ गोडलिंबाचे पानं. गॅस पूर्णपणे कमी आचेवरती आहे आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या, त्या घालून घेतल्या. हे सगळं आता 1 मिनटं आपण तेलावरती परतवून घेऊ. त्यानंतर इथे आपण घालून घेऊ अर्धा चमचा भरून मेथी. मेथी हिवाळ्यामध्ये खाणे खूप छान तर आहेच, परंतु त्यामुळे या चटणीला टेस्ट पण खूप छान येते. आता हे सगळं 1 मिनटं तेलावरती परतलं की त्यामध्ये आपण घालून घेऊ अर्धा चमचा भरून लाल मिरची पावडर, एक पाव चमचा भरून हळद, एक पाव चमचा धनेपूड आणि हे सगळं तेलावरती मस्त असं परतवून घ्यायचं. हे सगळे मसाले छान तेलामध्ये परतले ना की आपल्या या चटणीला खूप छान टेस्ट येणार. मस्त सुगंध सुटलेला आहे आणि मसाले 1 ते 1.5 मिनटं छान तेलामध्ये परतल्या गेलेले आहेत. आता त्यामध्ये आपण ह्या फोडी घालून घ्यायच्या आणि ह्या फोडी यामध्ये व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या.
आवळा फोडणीमध्ये छान मिक्स झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे भरून पाणी घालून घ्यायचं आहे. तर ज्या खलबत्त्यामध्ये मी लसूण जिरं ठेचून घेतलेलं होतं त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून ते आपण यामध्ये घालून घेतलं. आता चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं.
एकदा सगळं हे व्यवस्थित मिक्स केलं की यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे गूळ आणि गूळ भरपूर घालून घ्यायचा, कारण आवळे जे असतात ना ते थोडे तुरट असतात, त्यामुळे आपण इथे भरपूर गूळ घालून घेतला आणि तो आता यामध्ये व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. आवळे शिजलेलेच आहे, त्यामुळे आपल्याला हे रेसिपी आता जास्त शिजवायची नाही आहे, तर फक्त जो गूळ घातलेला आहे ना तो गूळ पूर्णपणे आपल्याला यामध्ये वितळून घ्यायचा आहे.
व हलकासा पाकावर येईपर्यंत शिजवायचा आहे.
गुळाचं प्रमाण म्हणाल तर ते आपण आपल्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता, परंतु हिवाळ्यामध्ये गूळ खाणे सुद्धा आपल्या शरीरासाठी चांगलाच आहे, त्यामुळं थोडं जास्त गूळ घातला तर ही रेसिपी जी आहे ही छान अशी रसरशीत होते.
थोडीशी तुरट व थोडीशी गोड अशी चव जेवणामध्ये खायला खूप छान लागते.
1 चमचा भरून साखर घालून घेतली. गूळ घातला ना की कुठल्याही पदार्थामध्ये साखर घालायची म्हणजे त्या पदार्थाला खूप छान चव येते. एकदा मिक्स करून घेऊ आणि इथे आपला हा गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि आपले आवळे तर आधीच शिजलेले आहे. 1 मिनिट आणखी आपण गॅसवरती ही रेसिपी शिजवून घेऊ.
म्हणजे आपण घातलेला गूळ हलकासा पाकावर येईल.
1 मिनिट झालेला आहे आणि आपल्या आवळ्याला छान उकळी आलेली आहे आणि आपण घातलेला गूळ इथे पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि इथे आपली ही पहिली आवळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. पूर्णपणे गार झाली की मी मग नंतर तुम्हाला दाखवतेच. हा जो रस्सा आहे ना हा थंड झाला की आणखी घट्ट येणार. बघा, अगदी मस्त अशी ही रेसिपी लागते.
आणि तेवढीच हेल्दीसुद्धा आहे.
एकदा तुम्ही ही आवळ्याची चटणी नक्की करून बघा.
चला तर मग आता आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. इथे आपण ह्या काढून ठेवलेल्या आवळ्याच्या फोडी आहेत, यापासून आता आपण दुसरी रेसिपी तयार करणार आहोत. तर त्यासाठी लागेल आपल्याला इथे मिक्सरचा पॉट आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला ह्या सर्व फोडी घालून घ्यायच्या आहेत. अशा 2 मोठ्या लसूण पाकळ्या घालून घेऊ. त्यानंतर इथे एक हिरवी मिरची घेतली, तिचे आपण यामध्ये तुकडे करून घालून घेऊ आणि झाकण लावून याची आपण रवाळ पेस्ट तयार करून घ्यायची. खूप बारीक नका करू, तर थोडी रवाळ करा. त्यासाठी आपल्याला मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवावं लागेल. आणि हे बघा, मी पल्स मोडवरती फिरवून अशा प्रकारे ही चटणी वाटून घेतलेली आहे. म्हणजे खूप जास्त बारीक नाही आणि खूप जाड नाही, म्हणजे ही चटणी चवीला खूप छान लागते. अशी ही तयार चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आवळ्याला थोडा तुरटपणा असतो, त्यामुळे आपण यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा. त्याऐवजी साखर वापरली तरी चालेल, परंतु गूळ चांगला असतो म्हणून यामध्ये आपण गूळ घालून घेतला. तसेच त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा, म्हणजे ही चटणी जी आहे ना ही अजिबात तुरट लागणार नाही. चवीपुरतं मीठ व हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अप्रतिम अशी ही चटणीसुद्धा इथे तयार होते. या चटणीला आपल्याला तडका लावून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे भरून तेल गरम करून घेतलं. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तेल घातलं. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा भरून मोहरी, एक अर्धा चमचा भरून जिरं, 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं घालून आपण ही झणझणीत फोडणी यावरती घालून घ्यायची. एक पाव चमचा हिंग फोडणीतच घालून घ्यायचा, तो मी विसरली म्हणून आता वरून घातला. आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित मस्त चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. अगदी अप्रतिम अशी ही चटणी इथे तयार होते. एकदा अशा पद्धतीने तुम्ही आवळ्याची चटणी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता सर्वात शेवटी वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. इथे अशी ही आपली चटपटीत आवळ्याची चटणी तयार झालेली आहे. ही
फ्रीजमध्ये आरामात 8 ते 10 दिवस टिकते.
आणि आपण पहिल्यांदा जी चटणी बनवली ती चटणी बघूया. आपली चटणी इथे पूर्णपणे गार झालेली आहे आणि बघा छान दाट रस्सासुद्धा इथे तयार झालेला आहे. तर अशी ही आपली चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ.
आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी ही आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आजचे आवळ्याच्या चटणीचे 2 प्रकार तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अजूनपर्यंत Vaishali's recipe marathीला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंट करा. तुमचा एक कमेंट मला पुढील रेसिपी करण्यासाठी उत्साह देऊन जातो. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.